लासूरला तब्बल 22 एकरात पंडित राघवजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. महाशिवपुराण कथेला 16 एप्रिलला प्रारंभ होणार असून 22 एप्रिलला या महाशिवपुराण कथेची सांगता होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान धार्मिकतेबरोबरच विविध सामाजिक उपक्रमांची देखील जोड भेटणार आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील संत जगनाडे महाराज मंदिर परिसरात 16 एप्रिलला महाशिवपुराण कथेला प्रारंभ होणार असून 22 एप्रिलला या कथेची सांगता होणार असल्याची माहिती आयोजक गणेश व्यवहारे यांनी दिली असून लाखो शिवभक्त या कथेला उपस्थित राहणार असल्याची माहितीही त्यांच्याकडून देण्यात आली आहे. दरम्यान युद्ध पातळीवर मंडप डोमचे काम सुरू असून येत्या 2 दिवसात मंडपाचे काम पूर्ण करणार असून कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था राहणार असून 450 स्वयंसेवक यासाठी तैनात राहणार आहेत. पार्किंग व्यवस्था, अन्नदान व्यवस्था, आसन व्यवस्था यासाठी स्वतंत्र स्वयंसेवक असणार आहेत. आमदार प्रशांत बंब, सरपंच मीनाताई पांडव व सर्व ग्रामपंचायत सदस्य, बाजार समिती सभापती, संचालक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांचे सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभत आहे. धार्मिकतेबरोबर रक्तदान, सर्व रोग निदान शिबिर, स्त्री भ्रूण हत्या, वृक्ष लागवड व इतर जनजागृतीविषयीही उपक्रम या शिवमहापुराण कथेदरम्यान घेण्यात येणार असल्याची माहिती व्यवहारे यांच्याकडून देण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन येथे आपण पाहू शकतो की या ठिकाणी पंडित राघवजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा होणार आहे. या शिवमहापुराण कथा ही एकूण 25 ते 26 एकर क्षेत्रामध्ये होत आहे. या ठिकाणी मंडपचं जे काम आहे, सभा मंडपचं, ते काम आता आपण पाहू शकतो की पूर्णत्वाच्या याच्यावर आहे. युद्ध पातळीवर या ठिकाणी काम चालू असून या शिवमहापुराण कथेचे आयोजक गणेश भाऊ यावारे व गावकरी यांच्या वतीने या शिवमहापुराण कथेचे आयोजन दिनांक 16 एप्रिल ते 22 एप्रिलच्या दरम्यान होणार आहे. या ठिकाणी शिवमहापुराण कथेचा जास्तीत जास्त शिवभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक गणेश भाऊ यावारे व आमदार प्रशांत मित्रमंडळ तसेच गावकऱ्यांनी केले आहे. या ठिकाणी जे शिवमहापुराण कथा 16 एप्रिलला चालू होणार आहे, तर त्याबाबतची काय माहिती द्याल?
या ठिकाणी 20 ते 22 हजार लोकांची, भाविक भक्तांची येण्याची आमच्याकडे माहिती आहे. आत्ता काही दिवसापूर्वी समजा राघवजींची कथा झाली होती औरंगाबादला, त्यातनं आम्ही जी माहिती घेतली आणि तिथली जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेमध्ये आम्ही इथं जरा सुधार करून येणाऱ्या भाविकांची स्वयंसेवकाची नेमणूक, आलेल्या भाविकांची व्यवस्था कशी ठेवायची याची आम्ही कमिट्या बनवलेल्या आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून इथं जे काही अन्नदान चालणार आहे ते प्रत्येकाला अन्नदान कसं पोहोचेल यासाठी महिला स्वयंसेवकाची नेमणूक केलेली आहे. आणि या कथेमध्ये किमान 15,000 महिला असेल तर 5,000 पुरुष असेल तर त्या महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने स्वयंसेवकसुद्धा महिलांचीच नेमणूक केली आहे. त्यामध्ये या ठिकाणी आरोग्य केंद्र असेल, इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध असेल, सरकारी हॉस्पिटलची मदत तिथं 100% आपण उपलब्ध करून घेणार आहे. त्यानंतर विविध आरोग्य तपासणीसुद्धा आपण या कथेच्या माध्यमातून उपलब्ध करणार आहे. त्यामध्ये डोळे तपासणी असो, त्या विनामूल्य आपण त्यांना जे काही चष्मे वगैरे लागणार आहे ते विनामूल्य आपण पूर्तता करणार आहे. त्यामध्ये जे कोणी बायपास वगैरे चेकअप करायचं असेल तर त्यांचीसुद्धा आपण इथं व्यवस्था उपलब्ध करणार आहे.
सुरक्षेच्या मुद्द्या बाबतीत काय?
सुरक्षेच्या याच्यामध्ये आमच्या कमिटीकडून एक 450 स्वयंसेवकाची नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये 150 महिला आणि 300 पुरुष युवकांची आहे. त्यामध्ये जय बाबाजी भक्त परिवार असेल, स्वामी समर्थ महिला केंद्र असेल, त्यानंतर बालाजी आरती मंडळ असेल, घृष्णेश्वर प्रतिष्ठान असेल, अंबादास भोगेवारे प्रतिष्ठान असेल, अशा जे सामाजिक उपक्रम सतत राबवणारे जे काही प्रतिष्ठान लासूर स्टेशन परिसरात आहे या सगळ्यांची मदत घेऊन एक 450 स्वयंसेवकाची नेमणूक केली.
पोलीस प्रशासनानं?
पोलीस प्रशासनाला आपण पत्रव्यवहार केलेला आहे. ते आता 2 दिवसानंतर येऊन प्रत्यक्ष व्हिजिट करून असलेली व्यवस्था त्यात काही दुरुस्ती करायची असेल तर त्या प्रशासनाच्या आणि समितीच्या वतीने ती 100% दुरुस्ती करणार. म्हणजे आमची अपेक्षा आहे का जे काही गावातले ज्येष्ठ नागरिक आहे, विविध क्षेत्रातले रिटायर झालेले नागरिक आहे, त्यांनी आमच्यापर्यंत जर काही संकल्पना आमच्या दिली, त्यामध्ये आता जसं आम्ही सामाजिक उपक्रम म्हणजे डोळे तपासणी वगैरे करतोय, त्यानंतर समजा कोणाला आरोग्यविषयी काही मदत लागत असेल तर त्यांनी आमच्या समितीपर्यंत जर आलात तर त्याला त्या उपचारासाठी जी काही मदत लागेल ती आम्ही करण्याचा प्रयत्न. म्हणजे आता 2-3 रक्तदान शिबिर वगैरे तर आहेच, पण अजून याच्या पुढचं काही करण्यासाठी आम्ही गावातल्या परिसरातल्या जे ज्येष्ठ नागरिक आहे, जे रिटायर झालेले यांच्याकडून काही गाईडलाईन सूचना घेऊन नक्कीच पुढं काहीतरी अजून करण्याची इच्छा आहे.
या ठिकाणी जे बाहेर गावातील ते भाविक भक्त येतील त्यांच्या राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था आपण केली आहेत का?
त्यांची जे काही भाविक भक्त ते 200 असो, 500 असो या 5000 असो, जे काही भाविक इथं मुक्कामी राहील 7 दिवसाची, त्यांची राहण्याची, लॅट्रिन बाथरूमची, पाण्याची, पाणी पिण्याची आणि भोजनाची ही पूर्ण व्यवस्था केलेली आहे.
स्वच्छतेविषयी काय आहे?
स्वच्छतेचं जे आम्ही एक शहरातल्या एका संस्थेला काम दिलं आहे, ते परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम ते करतील.
शेवटच्या दिवसापर्यंत अंदाजे किती शिवभक्त या कार्यक्रमाला भेट देतील?
आमच्या हिशोबाने सुरुवातीच्या 16 तारखेला लासूर स्टेशन येथे गणपती मंदिर जे पावन गणपती स्थान आहे त्या ठिकाणाहून आपली मिरवणूक सुरू होणार आहे, कळश मिरवणूक. त्यानंतर राघोजींची तिथून मिरवणूक होईल, इथं येईल. तर आतापर्यंत आमच्याकडे जी विचारपूस झाली तर किमान पहिल्याच डे बसून 25,000 लोक प्लस इथं येतील आणि शेवटपर्यंत लाखापर्यंत जाऊ शकतात. कारण ह्या परिसरात जे आता वातावरण बनलेलं आहे आणि लोकांची जी उत्साह दिसतोय त्याप्रमाणे वाटतं.
या कथेमध्ये शेवटच्या दिवशी आंतरराष्ट्रीय जे शिवव्याख्याते महाशिवकथाकार आहेत त्या प्रदीपजी मिश्रा ते पण येण्याची शक्यता आहे का?
मी आमच्या कमिटीच्या वतीने, मी स्वतः आयोजक या कारणाने मी त्यांच्याकडे निमंत्रण देऊन आलेलो आहे. त्यांच्याकडे 19, 20 हे 2 दिवस खाली आहेत, पण ते 19 देईल का 20 देईल, आम्ही समितीच्या वतीने तर त्यांना निमंत्रण दिलेलं आहे, पण त्यांनी तारीख ही त्यांच्या ॲडजस्टमेंट काय जे वेळेनुसार ते सांगणार आहे.
या ठिकाणी इतर संत विभूती या शिवमहापुराण कथेला भेट देणार आहेत का?
आपल्या परिसरामध्ये महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज, सरलाबेटचे रामगिरी महाराज, देवगडचे भास्करगिरी महाराज, परिसरातले आपले जेही मोठे संत महंत यांना आपली एक व्यवस्थित कमिटी बनवून आम्ही त्यांना निमंत्रण देतोय.
या ठिकाणी या कथेला आणखी कोणाकोणाचा मार्गदर्शक म्हणून पाठबळ आहे?
या ठिकाणी गंगापूर खुलताबादचे विधानसभा सदस्य माननीय माझे मार्गदर्शक प्रशांतजी बंब साहेब आणि लासूर स्टेशनमध्ये असलेले सर्व पक्षीय, त्यामध्ये जेही राजकीय पक्ष असेल, सामाजिक प्रतिष्ठान असेल, व्यापारपेठ असेल, विविध क्षेत्रातले व्यापारी, कापड दुकान, किराणा दुकान, जेही काही व्यापारी मंडळी असेल, परिसरातले शेतकरी, या सर्वांचा मला मोठ्या मनाने सपोर्ट आहे. ह्या कार्याला जे काही मदत लागेल सर्वांनी मला म्हणजे चांगल्या पद्धतीने सहकार्य करणार आहे.
प्रमुख मार्गदर्शक कोण आहे कार्यक्रमाला?
माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते मार्गदर्शक असतात. माझे सहकारी मित्र प्रीतमजी मुत्था, माझे दुसरे मार्गदर्शक प्रदीपजी भुजबळ, माननीय गावचे उपसरपंच संपतजी छाजड सह माझे ग्रामपंचायतचे सरपंच मीनाताई पांडव, पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटी या सर्वांचा मला मोल म्हणजे भरपूर भरगच्च सपोर्ट आहे.